दिवाळी संपली, फराळही संपला. आता वेळ आहे चित्रपटांच्या मेजवानीचा. येत्या नव्या महिन्यात म्हणजेच नोव्हेंबरमध्ये सिनेमाप्रेमींना नव्या शैलीच्या, विषयांच्या आणि दिग्गज कलाकारांच्या दमदार अभिनयाने सजलेल्या चित्रपटांची मेजवानी मिळणार आहे. कारण नोव्हेंबरमध्ये अनेक चित्रपट प्रदर्शित होत आहेत. याबद्दल जाणून घेऊया सविस्तर. नमस्कार, मी साक्षी रावणंग, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपले स्वागत आहे. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हक हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या माध्यमातून अभिनेत्री यामी गौतम आणि अभिनेता इम्रान हाशमी ही जोडी पहिल्यांदाच स्क्रीन शेअर करणार आहे. हक हा सिनेमा देशातील एका अत्यंत महत्त्वाच्या खटल्यावर आधारित आहे. त्यामुळे या खटल्यामागचे धागेदोरे चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर येणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे इम्रान हाशमी अनेक दिवसांनंतर मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. यानंतर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दे दे प्यार दे दोन हा विनोदी, रोमॅन्टिक आणि अनपेक्षित वळणांनी भरलेला चित्रपट चौदा नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे, ज्यामध्ये अजय देवगण, रकुलप्रीत सिंग आणि आर माधवन या कलाकारांनी अभिनय केला आहे. नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात बॉलिवूडचा तिसरा सिनेमा प्रदर्शित होणार आहे, ज्याचे नाव आहे एकशे वीस बहादूर. फरहान अख्तर आणि राशी खन्ना यांनी या चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली असून हा चित्रपट एकवीस नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे. एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धावर आधारित हा सिनेमा देशभक्तीवर आधारित आहे. त्यामुळे वीररसातील कथानकं तुम्हाला आवडत असतील आणि भारत चीन युद्धाचा थरार तुम्हाला अनुभवायचा असेल तर हा चित्रपट नक्की पहा. एकशे वीस बहादूर प्रमाणे सिंगल सलमा आणि मस्ती चार हे दोन धमाल आणि कॉमेडी चित्रपट याच दिवशी प्रदर्शित होणार आहेत. या चित्रपटांची मजा तुम्ही कुटुंबासोबतही घेऊ शकता. धनुष आणि क्रिती सेनॉनचा अनोखा लव्ह रिव्हेंज ड्रामा सुद्धा नोव्हेंबरमध्ये अनुभवायला मिळणार आहे. आनंद राय दिग्दर्शित तेरे इश्क में हा चित्रपट अठ्ठावीस नोव्हेंबरला प्रदर्शित होणार आहे. काय मग, तयार आहात ना नोव्हेंबर महिन्यातील या मनोरंजनाच्या मेजवानीसाठी? माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.